नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवण्याच्या पहिलं आणि पाहण्याच्या पहिलं तुमचं सर्वांचं स्वागत असो dikshabhumi singing चॅनलकडनं. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय म्हणजे मनुष्य जन्म खरा ह्या वारंवार नाही, एक वेळेस येणं एक वेळेस जाणं. आपले नातेवाईक असो, चांगले संबंध आपण एकूण ठेवणं, चांगलं प्रेमाने बोलणं वागणं, ह्याच जन्मात आपल्याला सर्व ही संधी साधायची आहे. आणि ह्या गीतातून सांगायचं आहे, विष्णूदादा साबळे यांनी या गीतात मनुष्य जन्म कसा आहे हे इतकं सुंदर लिखाण केलेलं आहे, हेच आज आम्ही सादर करते. ए माचा निरूप कैसा कुठे येईल कधी, ए माचा निरूप कैसा कुठे येईल कधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी. एमाचा निरूप कैसा कुठे येईल कधी, एमाचा निरूप कैसा कुठे येईल कधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी. या मृत्वी लोकी कोणी ना अमर, गेले वादा करणारे इथे थोर थोर. या मृत्वी लोकी कोणी ना अमर, गेले वादा करणारे इथे थोर थोर. सावधान होतू नको लागू मायेच्या नादी, सावधान होतू नको लागू मायेच्या नादी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी. दादा विष्णू इनवितो इथे जोडोनी हात, खरा देव पाहून घेतो दंग भजनात. दादा विष्णू इनवितो जोडोनी हात, खरा देव पाहून घेतो दंग भजनात. कैक तरले पावन झाले, कैक तरले पावन झाले थोर अपराधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी.
यमाचा निरोप कैसा कुठे येईल कधी, यमाचा निरोप कैसा कुठे येईल कधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी, जागा होतो प्राण्या आता काळ येण्याआधी.